श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाची निर्मिती का केली, हा ग्रंथ वाचल्याने कोणते फळ मिळते. तर मित्रांनो, नवरात्रीच्या नऊ दिवसांत मा दुर्गेच्या विविध रूपांची पूजा केली जाते. नवरात्र वर्षातून चार वेळा साजरी केली जाते. त्यापैकी दोन थेट आणि दोन गुप्त नवरात्र असतात. हा नऊ दिवसांचा उत्सव देशभरात मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. नवरात्रीच्या काळात लोक दुर्गा देवीला प्रसन्न करण्यासाठी दुर्गा सप्तशतीचे पठण करतात. असे मानले जाते की या पठणामुळे व्यक्तीच्या मनोकामना लवकर पूर्ण होतात आणि त्या व्यक्तीला माता दुर्गेचा विशेष आशीर्वाद देखील प्राप्त होतो. मा सप्तशती ग्रंथाची निर्मिती भगवतीने मधुकैटभ, महिषासूर, धूम्रलोचन, चंडमुंड, शुभ निशुंभ राक्षसांचा वध केला व विश्रांतीसाठी सप्तशृंगी गडावर आली. सप्तशृंगी गडाच्या समोर मार्कंडेय पर्वत आहे. त्या पर्वतावर मार्कंडेय ऋषी राहतात. मार्कंडेय ऋषींना समजले, भगवती युद्ध करून सप्तशृंगी गडावर विश्रांतीसाठी आली आहे. मार्कंडेय ऋषी धावत भगवतीच्या दर्शनासाठी सप्तशृंगी गडावर आले. भगवतीचे दर्शन घेतले, भगवतीची विचारपूस केली व भगवतीला प्रार्थना केली, हे माते, तू मधुकैटभ, महिषासूर, धूम्रलोचन, चंडमुंड, शुंभ निशुंभ राक्षसांचा वध केला आहे. ती पूर्ण कथा मला सविस्तर सांग. आई भगवतीने मार्कंडेय ऋषींची प्रार्थना मान्य करून युद्ध दरम्यान घडलेला सर्व प्रसंग मार्कंडेयन ऋषींना सांगितला. मार्कंडेय ऋषींना कथा ऐकून खूप आनंद झाला. त्यांनी भगवतीचे दर्शन घेतले व मार्कंडेय पर्वतावर निघून गेले. त्यानंतर मार्कंडेय ऋषींनी देवीच्या विविध रूपांबद्दल वर्णन, स्तुती, मंत्रे, महात्मे व युद्धातील प्रसंग यांची यथायोग्य सांगड घालून एक दिव्य भव्य शक्तिशाली असा ग्रंथ निर्माण केला. तो ग्रंथ म्हणजे दुर्गा सप्तशती ग्रंथ. श्री दुर्गा सप्तशती ग्रंथ पूर्ण झाल्यावर मार्कंडेय ऋषींनी भगवतीला ग्रंथश्रवण करण्यास विनंती केली व त्यानंतर तो ग्रंथ भगवती समोर वाचून दाखवला. त्यावेळेस भगवतीने थोडीशी मान झुकवली आणि कान देऊन ग्रंथ श्रवण केला.
आज देखील आई भगवतीची मान थोडीशी झुकलेली आहे. आई भगवतीने वरदान दिले, जो भाविक दुर्गा सप्तशतीच्या ग्रंथाचे शुद्ध अंतःकरणाने मनन, चिंतन, पठण करेल त्याचे सर्व प्रकारे दुःख, दारिद्र्य, अरिष्ट निवारण होतील. इच्छितांना यथायोग्य जोडीदार मिळेल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. नोकरी व्यवसायामध्ये यश मिळेल. भूत, प्रेत, पिशाच बाधा यांचे निवारण होईल. सर्व प्रकारच्या ऐतिहासिक व पारंपरिक सुखांचा लाभ होईल. चारी पुरुषार्थ प्राप्त होतील. दुर्गा सप्तशतीच्या ग्रंथात सुमारे तेरा अध्याय आहे, ज्यामध्ये मा दुर्गेचा महिमा वर्णन केला आहे. जे देवीचे भक्त नवरात्रीला दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पठण करतात त्यांच्या जीवनात सुख समृद्धी नांदते अशी श्रद्धा आहे. दुर्गा सप्तशती पठण करण्याची पद्धत. नवरात्रीच्या नऊ दिवसांत दुर्गा सप्तशतीचे पठण करणे अत्यंत शुभ आणि लाभदायक मानले जाते. नवरात्रीच्या प्रत्येक दिवशी स्वच्छ आंघोळ करून, स्वच्छ वस्त्रे परिधान करून जिथे कलश स्थापित केला आहे तिथे बसून दुर्गा मातेच्या मूर्तीला पुष्प अर्पण करून कपाळावर कुंकू तिलक लावावा. यानंतर उदबत्ती दिवे लावावेत. दुर्गा सप्तशतीचे पठणाचे नियम. हिंदू धर्मात कोणतेही शुभ कार्य करण्यापूर्वी भगवान गणेशाची पूजा केली जाते. म्हणून दुर्गा सप्तशतीचे पठण करण्यापूर्वी देखील भगवान गणेशाचे ध्यान करा. दुर्गा सप्तशती पाठ करण्यापूर्वी स्वच्छ लाल रंगाच्या कपड्यावर अंथरून दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ ठेवावा. दुर्गा सप्तशती पाठ करण्यापूर्वी नर्वाण मंत्र, दुर्गा कवच, त्यानंतर तिलक आणि अर्गल स्तोत्रांचे पठण करावे. यानंतर दुर्गा सप्तशतीचे पठण सुरू करावे. नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून दुर्गा सप्तशतीचे पठण सुरू करा. संपूर्ण तेरा अध्याय एका दिवसात किंवा नऊ दिवसांत पूर्ण करा. पाठ करण्यापूर्वी आणि नंतर निर्वाण मंत्र ओम हरीम क्लीम चामुंडाय विच्छे हा मंत्राचा पठण करावे. या एका मंत्रामध्ये ओंकार, सरस्वती, मा लक्ष्मी, मा काली यांचे बीज मंत्रे आहे. जर तुम्ही नऊ दिवस दुर्गा सप्तशतीचे पठण केले तर पठण करताना ब्रह्मचर्याचे पालन करावे. धड्यादरम्यान घाई करू नये किंवा कोणत्याही प्रकारे बोलू नये. पठण ताल किंवा सुरांमध्येच असावे. सप्तशती पाठ करण्याने चुकूनही मांस, मद्य, लसूण, कांदा यांचे सेवन करू नये.
दुर्गा सप्तशती पाठाचे फायदे. दुर्गा सप्तशतीमध्ये एकूण तेरा अध्याय आहे. प्रत्येक अध्यायाचे स्वतःचे महत्त्व आहे. हे सर्व धडे करण्याचे अनेक फायदे आहे. पहिला अध्याय. पहिल्या अध्यायाचे पठण केल्याने माता दुर्गेच्या कृपाने साधकाचे सर्व मानसिक त्रास दूर होतात आणि शत्रूंवर विजय प्राप्त होतो. दुसरा अध्याय. दुसऱ्या अध्यायाचे पठण केल्याने साधकाला जमीन आणि मालमत्तेशी संबंधित विषयात यश मिळते. भगवतीच्या कृपेने कोर्टात सुरू असलेल्या खटल्यास दिलासा मिळतो. तिसरा अध्याय. दुर्गा सप्तशतीच्या तिसऱ्या अध्यायाचे पठण केल्याने साधकाला ज्ञात किंवा अज्ञात शत्रूंपासून मुक्ती मिळते. जीवनाशी संबंधित सर्व प्रकारचे वाद मिटतात. चौथा अध्याय. भक्ती, शक्ती आणि मा दुर्गाच्या दर्शनाचे सौभाग्य प्राप्त करण्यासाठी दुर्गा सप्तशतीचा चौथा अध्याय वाचणे योग्य आहे. अध्याय पाचवा. सर्व बाजूंनी निराशेचा सामना करणे, आर्थिक, भौतिक आणि आध्यात्मिक सुखाची कमतरता असेल तर दुर्गा सप्तशतीचा पाचवा अध्याय अत्यंत लाभदायी आहे. अध्याय सहावा. मन नेहमी अस्वस्थ असेल आणि तुमच्या कामात एखादा काही अडथळा येत असेल तर अशा समस्यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी साधकाने दुर्गा सप्तशतीच्या सहाव्या अध्यायाचे पठण करावे. सातवा अध्याय. सातव्या अध्यायाचे पठण केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. आठवा अध्याय. आठव्या अध्यायाचे पठण केल्याने मार्ग गमावलेली व्यक्ती लवकरच मार्गावर परत येते आणि त्याला स्वतःशी संबंधित चांगुलपणा समजून घेणे आणि जाणून घेणे सुरू होते. नववा अध्याय. मुलांच्या सुखासाठी आणि मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी दुर्गा सप्तशतीचा नववा अध्याय वाचावा. दहावा अध्याय. दहाव्या अध्यायाचे पठण केल्यास नवव्या अध्यायाप्रमाणेच फळ मिळते. अकरावा अध्याय. व्यवसायात कष्ट करूनही नुकसान होत आहे आणि पैसा आणि वेळ दोन्ही वाया जात आहे तर नवरात्रीमध्ये या अध्यायाचे पठण करावे. बारावा अध्याय. मान्यतेनुसार नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीच्या बाराव्या अध्यायाचे पठण केल्याने व्यक्ती खोट्या आरोग्यापासून आरोपांपासून शुद्ध होतो आणि समाजात त्याचा आदर वाढू शकतो. समाजामध्ये मान, सन्मान, सुख, समृद्धी आणि आनंदाची प्राप्ती होते.
त्रयोदश अध्याय. तेरावा अध्याय विशेषतः मोक्ष आणि भक्तीसाठी पाठ केला जातो. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून, चॅनेलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तसेच पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ.